दोडके आले झाडाला.
किती अर्ध मड दादा.
कुठे ग? इथे एक आहे, इथे एक आहे बघ, हा केवढा मोठा आहे.
ते काय ते
हा बघ एक दोडका.
इड अर्ध मोठं झालं.
कुठे? हा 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 कारलं पण आहे. कारले पण आले, कारले आले, दोडके आले. शेवग्याचं झाड एवढं मोठं झालंय. शेवगा पण आता येतील हा.
इड दोन आहेत पाय दोन.
हा एक आहे, हा एक आहे दोडके. आळूची पानं कापली. कांदे लावलेले आणि ह्या कांद्यातून अशा अशा बिया येणार आणि मग त्या बिया पेरणार, मग त्यातून कांदे येणार.
हम्म.
असे कांदे लावले. हे काय आहे ग?
ते काही
कुठलं आहे? रानटी उपट
हे नाही उपासना.
चिकट असेल. हे पण कांद्याचंच आहे का?
हा ते पण खातेस.
काय टायमाला
हम्म.
तुझ्या खाली घरी नाही ना गळत कधी?
खाली गळात नाही, गळत नाही पण आज खाल ओला आले.
गळत आलेली का?
हम्म.
आंब्यांची उंची नाही वाढली ना एवढी, उंच नाही होत.
नाही.
अंडे दिले कोंबडीचे अंडे सहा सहा. ये ये. हम्म, आता घे, टोपात आहे ठेवले, खा. ये. हिनी याचे दोऱ्या बांधल्या सत्र आपल्या याच्या. महिला बचत गट उद्योग विक्रेता यांच्याकडनं मदत आहे. विद्यार्थी आहे हे शाळेतले त्र्यंबकेश्वर मधले, त्यांना त्यांनी वह्या पाठवलेल्या आहे. तर आपण या मुलांना वह्या देऊया. चला ये तू पहिला, ये. तुझं नाव सांग.
अपेक्षा वसंत पारधी.
हे घे. तुझं नाव काय?
अर्चना वसंत पारधी.
तू कितवीला आहे?
तिसरीला.
अच्छा, हे घे तुला. तू कितवीला?
चौथी.
ऐश्वर्या. <laughs> तुझं नाव?
रेश्मा सुरेश पारधी.
कितवीला आहे?
सहावीला.
तू कितवीला?
रुपाली सुरेश पारदी.
कितवीला?
चौथी.
चौथीला. हे घे. तू कितवीला?
तिसरी.
काय नाव?
श्रेया शिवराम पारदी.
श्रेयस. हे घे. ठीक आहे. पिशवी पुढे घ्या. मॉर्निंग. सकाळच्या वेळी खूप छान असं वातावरण आहे इथे. खूप धुकं पडलेली होती सकाळी आणि आता दव पडून असं ओलं ओलं झालेलं सारखं दिसतंय. तुम्हाला मी दाखवते कसं वाटतंय. खूप छान वाटतंय मला आता, खूप बरं वाटलं बघून. लाईट बंद करायची आहे का लाईट? यमुना पण चूल पेटवते आता अंघोळीच्या पाण्यासाठी. चूल पेटवली. काढू काढू का नको का?
हम्म. नको.
दोडक्याची भाजी बनवायला मी दोडकी तोड
बोल.
दोडकीची भाजीसाठी दोडक्या बघतेय. पुढे आहे वाटतं अजून. हा लहान आहे ना, हा नको ना.
कारलं कारलं हे बघा पहिला अजून पण आहे इथे. कसे तोडतात हे? तुझी आणायला पाहिजे होतं. हम्म.
पकड नुकसान.
हे बघ, अर्धी भाजी गेली त्यातच.
अगं तो तुटला आता तोडताना.
तोड बरं यमुना. कसं तोडते?
तसाच तरी.
तसाच तोडायचा.
हम्म.
अच्छा, अजून आहे का?
तिकडं असतील.
असतील का? चला मग जाऊया तिकडे. आम्ही रानात चाललोय भाजी आणायला. अजून दोड. हे हे काय काजू आहे ना? नाही? आंबाडीची भाजी खाल्ली मी, मस्त आंबाडीची भाजी होती.
आंबाडी भाजी खाल्ली.
वरती आणलेले त्यांनी ते प्लास्टर करायला. एकदम लहान असते ना, जाऊ दे.
कधी होतील ते आता?
अरे रहने देना, प्रमोशन होना है, दादा भी बनना है.
दोन दोन मिनिटं साग्या.
सागर क्या कर रहा है? किधर किधर ध्यान दे रहा है ये?
सागर टेंशन नहीं ऑलरेडी.
सागर टेंशन में थोड़ी आएगा. सागर तो बोला होने दे.
दादा हो रहा है.
घर येत आहे ना मागचं.
हा म्हणजे काय?
हाँ सागर बोला होने दे भाई, क्या अपने को
शाम का क्लाइमेट नहीं, शाम का क्लाइमेट संडे को रात को, लेकिन सैटरडे आने के बाद
रात को क्लाइमेट संडे को रात को वापस मंडे जरा बंद होएगा, मंडे चालू करना पड़ेगा, कैसे करेगा तू?
संडे संडे सुबह का देखिए ना मंडे का।
जान दे, जान दे.
पाहुणे आलेले जेवायला, जेवण सगळं झालं, आता आम्ही निघालोय जायला परत.
बराबर ना? अभी सैटरडे क्या बोला उसने? नाइन ओ क्लॉक.
हाँ भाई, सही है, यहीं पे है मैं. यहीं पे अपन है ना, यहीं पे अपन है. पेनोरमा.
हाँ.
पेनोरमा.
नहीं नहीं, हिडियो हिडियो. अरे वीडियो बनाने वाला.
उद्या काम करतो, माझ्या माणसं वेगळं पाठवतो, नाही तर मग तो पाडून दे.